काय म्हणायचं नेमका चव्हाण साहेब हे दीर्घकाळ मंत्रिमंडळामध्ये राहिले आमदार राहिले खासदार राहिले आणि मुख्यमंत्री देखील राहिले प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष देखील राहिले त्यांच्या वडील आदरणीय शंकरराज चव्हाण साहेब हे मुख्यमंत्री राहिले केंद्रामध्ये अनेक मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या संरक्षण मंत्रालय गृह मंत्रालय प्लॅनिंग कमिशन अशा सारख्या जबाबदाऱ्या त्यांनी स्वीकारल्या आणि या अर्थानं ते मतब्बर स्वरूपाचे एक राजकारणी घराणं आणि राजकारणी व्यक्ती होते शंकरराव चव्हाण साहेब हे के हिंद केसरी होते तर अशोकराव चव्हाण साहेब हे काँग्रेस पक्षामुळे हे के महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या लढत होते मात्र त्यांनी अलीकडच्या काळात महाराष्ट्र केसरी न सोडचा पहलवान आता जर जत्रेत ते कुस्त्या खेळायला लागले आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही जिंकणार म्हणून जर पोंगाने जर वाजवत असतील तर ते एकंदरीत त्यांच्या या अवस्थेवर आणि या निर्ग कुस्त्या खेळण्याचा त्यांचा जो प्रकार या ठिकाणी चालला आहे हे बघून मला हळहळ वाटली दुःख व्यक्त झाले आणि ते माझं दुःख मी व्यक्त केलं आपण पत्रकार परिषदेत म्हणाला की पंतप्रधानांनी कोणते कपडे घालावेत हे त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे या मते ह्याच्यावर तुम्ही अजूनही ठाम आहात का मी आपल्याला कुठचे कपडे घालावे काय घालावे हा त्यांचा विषय आहे माझा पूर्ण वक्तव्य जे आहे आपण अर्धंच ऐकलं अर्ध्यापर्यंत आपलं कदाचित त्यामध्ये पूर्ण लक्ष मी जा दुसरा भाग होता मात्र ते करत असताना लष्कराची जी गरिमा आहे आणि देशाची एकंदरीत जी संहिता आहे त्या संहितेच्या संदर्भामध्ये त्यांनी भान बाळगलं पाहिजे हा हा माझा पूर्ण वक्तव्याचा आशय अगदी बरोबर जोडून विचारतो आपले राष्ट्रीय नेते राहुल गांधी काही दिवसापूर्वी त्यांच्या कोर्टवरती त्यांनी प्रचंड टीका केली होती म्हणजे राहुल गांधींना अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जाण नाही असं आपलं मत आहे राहुल गांधींनी केलेली जी टीका आहे ती अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या अनुषंगाने नव्हती संकेत जे आहेत तो संकेताचाच भाग होता आपण एका सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये सोन्याच्या का अक्षराने जेव्हा मोदी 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 लिहिलेला कोट त्यांनी घातलेला होता त्याची पुढे लिलावात बहुधा कोट्यावधीने त्याची आराशी झाली त्यावेळेस एक टीका त्या अनुषंगाने झाली होती त्यामुळे संकेत हे सार्वजनिक सगळ्या माणसांना हे असतात आणि संकेताचं पालन हे प्रत्येक पदाधिकाऱ्याने जबाबदार व्यक्तीने केलं पाहिजे पाच आज काश्मीर हे ऐकलं होतं मात्र आता काँग्रेसची पाच काँग्रेस झालेली आहे असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी नांदेडच्या सभेत केलं होतं काय होतं मुख्यमंत्र्यांना देशाचा इतिहास नीटचा माहीत नाही कारण जी मुस्लिम लीग जिन्नांची मुस्लिम लीग होती ही जनसंघाचा मित्रपक्ष होता आणि ज्या काही व्यक्तींचं भाजप जे महिमा मंडन करतं त्यामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या नावाने महाराष्ट्रात काही योजना या देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना सुरू केल्या हे श्यामाप्रसाद मुखर्जी जे आहेत हे बंगालचे उपमुख्यमंत्री होते आणि आता फडणवीसांची जशी युती ही शिंदे आणि अजित पवारांची आहे तशी त्यावेळेस जनसंघाची आणि मुस्लिम लीगची युती होती आणि मुस्लिम लीग चिन्हांच्या मुस्लिम लीगमध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी जे आहेत हे उपमुख्यमंत्री होते त्यामुळे भाजप तेव्हाची जनसंघ म्हणजे आताचा भाजप हा मुस्लिम लीगची नाण्याची दुसरी बाजू आहे ही वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती सोडून ज्या एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान केले आणि जो नेहरूंमुळे पटेलांमुळे जो काश्मीर आपण वाचू शकलो काश्मीरी लोकांना सोबत घेऊन वाचू शकलो आणि जो काश्मीर भारताचा का अविभाज्य घटक आहे हे जे काँग्रेसची भूमिका होती पुढे जाऊन शिमला करार करत असताना काश्मीर हा आमचा अविभाज्य घटक आहे आणि काश्मीरवर आम्ही चर्चा करणार नाही असा शिमला करार होता आणि त्या शिमला करारामध्ये असंही होतं की तिसऱ्या कोणत्याही व्यक्तीला आम्ही या करारामध्ये आम्ही या प्रश्नाच्या अनुषंगाने चर्चा करू देणार नाही मात्र आता हा काँग्रेसचा काश्मीरच्या अनुषंगाने असणारा संघर्ष आणि शिमला करार याचा विसर मोदींना पडला आहे आणि आता जी शीतयुद्ध थांबल्याची युद्ध थांबल्याची जी सीज फायरची जी घोषणा युद्ध थांबण्याची घोषणा ही आता अमेरिकेतून झाली याचा अर्थ काय तर शिमला करार तो हा मान्य नाही का त्यामुळे काश्मीरमध्ये हा आपल्या हातातून सोडण्याच्या अनुषंगानं या ज्या हालचाली केल्या जात आहेत का असा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला आहे आणि ह्या सर्व पार्श्वभूमीवर जर फडणवीस असं म्हणत असतील तर त्यांचं डोकं ठिकाणावर आहेत का हाच प्रश्न विचारल्याशिवाय काय मुख्यमंत्री फडणवीस मात्र संध्याकाळ म्हणजे रात्री आठ वाजेपर्यंत नांदेडमध्ये झुंटला होते राजकीय मुंबईत ही तुंबली होती ती मुंबई नव्हती तुंबली तर देवेंद्र फडणवीसांचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी तुमला होता कारण गेल्या अनेक दिवसांपासून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही आणि तिथे प्रशासक आहे त्या ठिकाणी कोणता अधिकारी पाठवायचा तर या मुख्यमंत्र्याच्या देवेंद्र फडणवीसच्या अनेक ज्या योजना आहेत त्याच्यात लाडका अधिकारी नावाची पण एक योजना आहे आणि ते लाडके अधिकारी बी एम सीला त्यांनी पाठवलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मलिदा खाण्याचं काम हे मोठ्या प्रमाणावर होत आहे नव्वद हजार रुपयांच्या मुदत ठेवी या मुंबई महानगरपालिकेच्या फिक्स्ड डिपॉझिट स्वरूपाच्या होत्या या दरम्यानच्या काळामध्ये त्या काढून त्या फस्त करण्यात आलेल्या सोळाशे कोटींचं नव्याने कर्ज एक नव्याने काढलेलं आहे आता हे सर्व पैसे जे आहे ते कुठे गेले हा प्रश्न ऐरणीवर असताना आज जी मुंबई तुमली होती ती मुंबई नव्हती तुमली तर भ्रष्टाचार तुमला होता आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादा तिकडे कॅनल फुटले यांची सुनामी दिवशी मंत्रालयापर्यंत गेली होती तिथे मुंबई डुबती आहे अलर्ट मोठा आहे शेतकऱ्यांच्या फळबागांचं नुकसान होतं आहे आणि खुशाल इथे मुख्यमंत्री जर राजकीय भाषण करत असतील जर चुकीचं बोलत असतील आणि या महाराष्ट्राचे जे जहापण आहेत हे अमित शहा आहेत कारण अमित शहाच्याच म्हणण्यानुसार महाराष्ट्र चालतो महाराष्ट्रामध्ये कोण मुख्यमंत्री होणार कोण उपमुख्यमंत्री होणार कोणाची कोणाची युती होणार कोणाला कोणतं खातं मिळणार बेरना, मिळणार कोणत्या जिल्ह्याचा कोण पालकमंत्री होणार हे सर्व निर्णय हे अमित शहा घेत आहेत आणि त्या अमित शहाच्या दिमतीला या ठिकाणी मुख्यमंत्री होते त्यांनी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणून झूम मिटिंगवर मुंबईची चौकशी केली नाही अलर्ट होता अलर्ट असतानाही ते बेफिकीर राहिले जी सफाई आहे नाले त्या नालेसफाईमध्येही भ्रष्टाचार होता एकंदरीत त्या दिवशी मुख्यमंत्री अत्यंत बेजबाबदार पद्धतीने वागल्याचं महाराष्ट्राला दिसलं तीन दिवस या ठिकाणी गृह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा होते या तिन्ही दिवस त्यांच्या भिंती लावते तीन दिवस ते अमित देशमुख त्या ठिकाणी उपस्थित होते सध्या ते ॲक्टिव्ह दिसत नाहीत काँग्रेस अमित देशमुख हे काँग्रेसचं एक जाणतं नेतृत्व आहे विलासराव देशमुख साहेबांचा मोठा योगदान हे काँग्रेस पक्षाला मिळालेलं आहे त्यांचा सातत्याने त्यांच्या आम्ही संपर्कात आहोत मागच्याच आठवड्यामध्ये दीर्घ चर्चा त्यांच्याशी झाली आहे झाली होती आणि आपल्याला ज्या काही ॲक्टिव्हिटी आहेत एकंदरीत ॲक्टिव्हिटी म्हणजे ते आपल्याला लवकरच सगळ्या कार्यक्रमांमध्ये गेलेली सावरकरांची जयंती आहे काय प्रतिक्रिया आपली जे आज व्यक्ती नाही या व्यक्तींच्या संदर्भामध्ये आपण सद्भावना ठेवणं हे एक अत्यंत महत्त्वाचं आहे तो आपली परंपरा आहे ती आपली संस्कृती आहे त्यामुळे सद्भावना रॅली जर आम्ही काढत असलो तर ती सद्भावना ही जगाच्या संदर्भातही आहे आणि राहता राहायला सावरकरांच्या जेलमध्ये जाण्याच्या आधीचा जो त्यांचा कार्यकाळ आहे या कार्यकाळाच्या संदर्भामध्ये त्यांना अभिवादन करायला सर देशात जे मॉब लिंकिंगची घटना वाढत आहे काँग्रेस पार्टीसोबत मुस्लिम समाज